नाना पटोले यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. पंतप्रधान आणि गडकरी विरोधात काँग्रेस नेत्यांच्या वक्तव्यानं वाद निर्माण झालाय. नागपूर आणि अकोल्यात भाजपानं निदर्शनं केली आहेत. भाजपा युवा मोर्चाच्या वतीने नागपुरातील शंकरनगर चौकात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यासमोर काँग्रेसचे नेते विलास मुत्तेमवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त केला गेलाय. तर अकोल्यात सुद्धा तीव्र निषेध व्यक्त केला गेलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच नागपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार यांच्याबद्दल एका व्हिडिओच्या माध्यमातून चुकीचं विधान केल्याबद्दल निषेध व्यक्त केला गेलाय. भाजपा युवा मोर्चाच्या वतीने हा निषेध नोंदवलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अहंकारी असल्याची भाषा वापरली गेली, अशी माहिती भाजपा युवा मोर्चाच्या वतीने माध्यमांना दिली गेली. तसेच यापुढे अशी भाषा भाजप नेत्यांबद्दल वापरल्यास काँग्रेसच्या प्रत्येक नेत्यांच्या घरासमोर यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला गेलाय. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे नागपूर, दुसरीकडे अकोल्यात भाजपाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले.
सन्माननीय नरेंद्रभाई मोदींना सुद्धा अहंकारी म्हटलं आणि त्यांनी म्हटलं की इस बार ये लोग बोल रहे हैं, हे लोक म्हणत आहे की 5 लाख पार, म्हणूनही त्यांचा प्रवास सुरू आहे गल्लोगल्लीत. नितीनजींनी जरी प्रवास केला नाही तरी भरगोच्च मताने नितीनजी या नागपूर महानगरातून प्रचंड मताने बहुमताने विजय होतीलच. देशाच्या पंतप्रधानांवर सन्माननीय नरेंद्रभाई मोदींवर अशा प्रकारचं जर चुकीचं वक्तव्य तुम्ही केलं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या घरासमोर करू.
तर.